राहाता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहाता. मोबाईल नंबर 9762752222, 9142240240. राहता शहरात वीरभद्र शिवप्रतिष्ठानच्या वतीनं वीरभद्र मंदिरात श्रावण मास निमित्त शिवलीलामृत पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. 300 महिलांनी आणि 30 पुरुषांनी या पारायण सोहळ्यात सहभाग घेतला होता. 3 दिवस चालणाऱ्या पारायण सोहळ्यात महिलांनी मोठा सहभाग घेतला. महिलांचा प्रतिसाद मिळाल्यानं मंदिरात जागा कमी पडत असल्यानं शेजारी असलेल्या महादेव मंदिरात महिलांना ग्रंथवाचन करण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी लागली. या पारायण सोहळ्यात व्यासपीठ चालक म्हणून विलास कातोरे, महेश बाविस्कर, विजय गाडेकर, अनंत शास्त्री लावर यांनी काम पाहिलं. कार्यक्रमाची सांगता हरिभक्तपरायण विकास महाराज गायकवाड यांचे प्रवचनानं संपन्न झाले. शुक्लेश्वर शेळके यांच्या वतीनं भाविकांना महादेव पिंड, रुद्राक्ष भेट देण्यात आला. त्यानंतर महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. हा धार्मिक सोहळा यशस्वी करण्यासाठी बाळासाहेब सोनटक्के, निवृत्ती बनकर, भालचंद्र लोंढे, रामकृष्ण लोंढे, अनंत लावर, निवृत्ती धुमसे, दत्तात्रय कुलकर्णी, विजय अग्रवाल, प्रकाश बेंद्रे, बाळासाहेब खंदारे, सर्जेराव भगत, बाळासाहेब जेजूरकर, अनिल चव्हाण, रमेश पवार, वसंतराव बावके, सुधाकर वाणी यांनी विशेष परिश्रम घेतला.
ओम साईराम. सालाप्रमाणे वीरभद्र शिवपरिषदांच्या वतीने वीरभद्र मंदिरामध्ये शिवलीला पारायण सोहळा आम्ही आयोजित केला होता. या पारायणाकरता 295 महिलांनी सहभाग घेतला पारायणाचा. त्याचप्रमाणे 40 पुरुष बसले होते पारायणाकरता. यावर्षी आम्हाला खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाकरता व्यासपीठ चालक अनंत गुरुजी लावर, कातोरे मामा, शिर्डीचे बाविस्कर महाराज, त्याचप्रमाणे विजू नवळे यांनी व्यासपीठाचं चालक म्हणून बसले होते. त्यानिमित्ताने तसेच पारायणाच्या सांगतानिमित्ताने विकास महाराज गायकवाड यांचं सुश्राव्य प्रवचन या ठिकाणी झालं व प्रवचन झाल्यावर सर्वांना खिचडीचा महाप्रसाद वाटण्यात आला. वर्षी पण खूप मोठा प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाकरता ज्यांचा संकल्प होता वीरभद्र मंदिराचे पुजारी सर्जेराव भगत, आनंद शास्त्री लावर व आमच्या प्रतिष्ठानचे सर्व सदस्य यांचा 19 वर्षापूर्वी संकल्प होता. त्या संकल्पाला खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. पुढे चालू ठेवणार आहोत.
पासून ह्या कार्यक्रमाची सांगता आज होते आणि दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षीसुद्धा खूप चांगला प्रतिसाद मिळाला. यापुढे आमचे आणखी उपक्रम आहेत मंडळाचे, देवाच्या कृपेने ते पूर्णत्वास जावं ही सदिच्छा. ओम नमः शिवाय.
वीरभद्र मंदिरामध्ये गेले 20 वर्ष माझी जी संकल्पना होती या ठिकाणी विठ्ठल बिरदेव हा ग्रंथाची वाचनता करावी अशी माझ्या मनामध्ये होतं. तो विठ्ठल बिरदेव म्हणजे बनामध्ये दर सालाबादप्रमाणे पहिल्याच श्रावण लागल्यानंतर पहिल्याच दिवशीपासून तर 7 दिवस काच मंदिरामध्ये विठ्ठल बिरदेव हे पारायण आता सुरू आहे. त्याचप्रमाणे माझी जी संकल्पना होती, आनंद शास्त्री लावर यांना मी बोललो का गुरु आपण या ठिकाणी विठ्ठल बिरदेव काहीतरी असं धार्मिक शिवाचं काहीतरी व्हावं किंवा वीरभद्राचं काहीतरी व्हावं. ते म्हणे भगत तुम्ही शिवलीला अमृत आयोजित करा. गेले 19 वर्षे हा कार्यक्रम भव्य दिव्य चालू आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, श्रीराम पार्क, राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहाता, जिल्हा अहिल्यानगर.